नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील महायुती सरकारने माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या पुढाकाराखाली लाडकी बहीण योजना चालू केलेली होती. तर मित्रांनो, या योजनेचे अंतर्गत महाराष्ट्रातील 18 ते 60 या वयोगटातील महिलांना प्रति महिना 1500 रुपये अनुदान प्राप्त करून दिलं जात होतं. तर या प्रकारे ज्या महिलांनी या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपले अर्ज सादर केले होते त्या सर्व महिलांना प्रत्येकी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळालेले होते आणि दिवाळीच्या आधीच 3 महिन्याचे काहींना 4500 रुपये सुद्धा मिळालेले होते, ज्यामुळे सगळ्यांची दिवाळी अतिशय आनंदात पार पडली होती. महाराष्ट्रात आत्ताच विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि या निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये राज्यातील सर्व महिलांना प्रति महिना 1500 ऐवजी आता 2100 रुपये आम्ही देऊ असं आश्वासन दिलेलं होतं. आणि या आश्वासनाला बळी पडता महाराष्ट्रातील सर्व महिलांनी जास्तीत जास्त मतदान हे महायुती सरकारला दिलं आणि त्यामुळेच राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रात ही लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरलेली आहे. तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव करण्यामध्ये जर सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो या लाडकी बहीण योजनेचा होता. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रसारमाध्यमांना एक आव्हान केलं होतं की महायुती सरकारने राज्यातील महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन केलेलं होतं, तर ते आता 2100 रुपये कधी देणार त्याची आम्ही वाट बघत आहे. तर या गोष्टीवर उत्तर देताना भारतीय जनता पक्षाचे सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलेलं होतं की आता ही लाडकी बहीण योजनेचे 1500च्या ऐवजी 2100 रुपये ही पुढील अर्थसंकल्पामध्ये मंजूर करण्यात येणार आहेत. म्हणजेच जोपर्यंत अर्थसंकल्प मंजूर होत नाही तोपर्यंत महिलांना 1500 रुपये त्यांच्या खात्यावर मिळतील आणि अर्थसंकल्पामध्ये बिल पास झाल्यानंतर तिथून पुढे महिलांना प्रति महिना 2100 रुपये मिळणार असं भारतीय जनता पक्षाचे सुधीर मुनगंटीवार यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलेलं होतं. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अशा विविध योजना राबवल्या गेलेल्या आहेत ज्यामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक तिजोरीवर चांगलाच जोर पडलेला आहे. महाराष्ट्र सरकारवर खूप सारा आता कर्ज झाल्यामुळे काही योजना ह्या बंद करण्यात येणार असल्याचं एका राज्यमंत्र्याने संकेत दिलेले आहेत. त्यातच आता सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला लाडकी बहीण योजना ही बंद करावी, कारण की या योजनामुळे राज्याच्या अर्थसंकल्पावर खूप सारा परिणाम होत आहे असे आदेश दिलेले होते. परंतु राज्य सरकारने सुप्रीम कोर्टाचे आदेश फेटाळता ही योजना पूर्ववत चालू केलेली आहे. परंतु आता या योजनेमध्ये काही त्यांनी अधिक नियम ॲड केलेले आहेत, कारण की इलेक्शनच्या आधी जेव्हा महिलांनी या योजनेसाठी अर्ज सादर केलेले होते तेव्हा बऱ्याचशा अटींचं पालन करण्यात आलेलं नव्हतं.
काही महिलांनी अटींचं पालन न करता सुद्धा फॉर्म भरले, परंतु राज्य सरकारने त्याची दखलंदाजी न घेता सर्व अर्ज मंजूर केले आणि सर्व महिलांना प्रति महिना 1500 रुपये दिले. परंतु आता राज्य सरकारला काही गोष्टी कळून चुकलेल्या आहेत की या प्रकारे जर सरसकट महिलांना पैसे देण्यात आले तर लवकरच आपला महाराष्ट्र कर्जात बुडेल. त्यामुळे आता राज्य सरकार ज्या महिलांनी या लाडक्या बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेले होते ते फॉर्म आता चेक केले जाणार आहेत आणि फॉर्म चेक केल्यानंतर ज्या महिला खरंच या योजनेसाठी पात्र आहेत त्याच महिलांना आता इथून पुढे या लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त होणार आहे. तर आता या राज्य सरकारने यासाठी काही नियमावली सादर केलेली आहे. ती नियमावली कशी असणार आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, ही नियमावली बघण्याआधी कृपया एकदा चेक करून घ्या की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का नाही. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशा जास्तीत जास्त अपडेट्स रेग्युलरली मिळत जातील. तर आता या लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी नवीन नियमावली आलेली आहे त्यातील पहिला नियम सांगतो की एका कुटुंबातील दोनच महिलांना आता लाभ मिळणार आहे. म्हणजेच जर याआधी एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज सादर केलेले असतील आणि सर्व महिलांना जर अनुदान प्राप्त झालेलं असेल, परंतु इथून पुढे तसं होणार नाहीये. आता इथून पुढे एका घरातील प्रत्येकी दोनच महिलांना या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. यानंतरचा दुसरा नियम आहे तो म्हणजे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी असल्यास कागदपत्र सादर करावे लागणार आहेत. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की याआधी सुद्धा ही अट आणि हा नियम त्यांनी सादर केलेला होता की जर घराचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्ही या अनुदानासाठी पात्र असणार आहे. परंतु यासाठी कोणताही त्यावेळेस पुरावा सादर करण्याची गरज भासली नव्हती. परंतु आता इथून पुढे जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न सर्टिफिकेट आता हे सादर करावं लागणार आहे. आणि जर तुमच्या उत्पन्न सर्टिफिकेटमध्ये आणि जर तुमच्या उत्पन्नाच्या प्रमाणपत्रामध्ये तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला 100% अनुदान मिळणार आहे. आणि जर ते 2.5 लाखापेक्षा जास्त जात असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला इथून पुढे अनुदान मिळणार नाही आहे. यानंतरचा तिसरा नियम आहे तो म्हणजे निवृत्ती वेतन व चार चाकी वाहनधारक महिलांची पुन्हा पडताळणी करण्यात येणार आहे. तर याआधी सुद्धा हा नियम होताच, परंतु काही महिलांनी घरात चार चाकी वाहन होते, त्यानंतर निवृत्ती वेतन सुद्धा मिळत होते, तरी सुद्धा त्यांनी अर्ज सादर केलेले होते आणि अनुदान प्राप्त करून घेतलं होतं. परंतु आता इथून पुढे त्या सर्व कागदपत्रांची पुन्हा एकदा पडताळणी करण्यात येणार आहे आणि ज्या ज्या महिला यामध्ये अपात्र ठरतील, म्हणजे ज्यांच्या घरी चारचाकी वाहनं आहेत आणि ते महिलांच्या नावावर रजिस्टर्ड आहेत, त्यातल्या त्यात ज्या महिलांना निवृत्ती वेतन भेटत आहे तर त्या महिलांना आता इथून पुढे हे अनुदान प्राप्त होणार नाही आहे आणि त्यासाठी आता ही पडताळणी पुन्हा एकदा करण्यात येणार आहे. यानंतर चौथा आणि अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजे 5 एकरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, याआधी जेव्हा महिलांनी फॉर्म सबमिट केले होते तेव्हा त्यांनी एकूण किती शेती आहे त्याचा कोणताही पुरावा सादर केलेला नव्हता. परंतु आता इथून पुढे जर तुम्हाला अनुदान प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला एकूण किती शेती आहे त्याचा पुरावा सादर करावा लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. आणि जर इन केस तुमचं एकूण क्षेत्र हे 5 एकरपेक्षा जास्त असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही या योजनेसाठी अनुदान प्राप्त करू शकणार नाहीये, कारण की तुम्ही यासाठी अपात्र ठरणार आहे. तर अशा प्रकारे महायुती सरकारने जी नवीन नियमावली सादर केलेली आहे यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. तर महायुती सरकारने ही जारी केलेली नियमावली तुम्हाला मान्य आहे का? यानंतर या नियमावलीतून किती महिला बाद होतील, किती महिला अपात्र ठरतील, या सर्व गोष्टींची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.